Shegaon पासून 45 आणि khamgaonपासून 25 किलोमीटर दूर आहे ही लोकेशन. एक बँकर, एक व्यावसायिक, एक बेरोजगार असे तीन मित्र आज आम्ही निघालो एका हिडन लोकेशनच्या शोधात. हिडन लोकेशन जास्त हिडनच नाही आहे, म्हणून दर 10 किलोमीटरला आम्ही ब्रेक घेत निघालो आणि पहिला ब्रेक झाला तो म्हणजे चहासाठी. रस्ता इतका सोपा आहे की khamgaonवरून सरळ बुलढाण्याच्या घाटाकडे निघायचं. रोहना फाटा लागते. रोहना फाट्याजवळून समोर गेल्यावर एक गजानन महाराजांचं मंदिर लागते. गजानन महाराजांच्या मंदिराजवळून गाडी आतमध्ये टाका. यापेक्षा सोपं सांगतो, गुगल मॅपला geru matergaon लोकेशन टाका, लोकेशन बरोबर दाखवते, तुम्ही त्या रस्त्याने जाऊ शकता. मंजिल सुंदर है रस्ते से भी. नाही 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 नाही, उलटं झालं, उलटं झालं, थांबा थांबा थांबा. रास्ते सुंदर है मंजिल से भी, म्हणून तर मी म्हणतो गाडी पिऊन गांजा चालू नये. लोकेशनला पोचलो, गाडी पार्क केली आणि पायदल निघालो. तुम्हाला एक्झॅक्ट बंधाऱ्यावर जायसाठी या शिडीवरून तुम्हाला जायला लागेल. लोकेशन एवढं सिनिक आहे की असं वाटतं की आपण डायरेक्ट स्वित्झर्लंडला झालो. स्वित्झर्लंड जरा जास्त झालं ना, ठीक आहे ठीक आहे, काश्मीरला आलो. आपल्या या बुलढाण्यातल्या काश्मीरचे काही शॉर्ट्स हे असे.
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचं माज नाही, ओहोटीची लाज नाही.
पण उद्या तर मी याच्यापेक्षा चांगल्या लोकेशनला चाललो. ते लोकेशन कोणती आहे, कशी आहे आणि कसं जायचं याच्यासाठी तुम्ही फॉलो करून घ्या. भेटू उद्या.